नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. संध्याकाळचं आले रानात येडा मारायला. काय झालं माहिती आहे का, इथं हे बघा गहू लागलाय उगवायला. आताशी गहू उगवायला लागलाय आमचा, सगळीकडे गहूच करून टाकलाय आणि उगवतंय. पण इथं झाडं आहेत ना सगळ्या अशी कडने, नारळ आहे इकडं झाड आहे ते, परत इथं बोरीचं झाड आहे. आणि ते मग पाखरं काय करतात, बोरं खायला इथं येतात आणि तसंच मग इथं पण सगळं हे करून टाकतात, गहू उपटून टाकला त्यांनी. पाखरं खूप त्रास देतात. त्याच्यामुळं म्हटलं बघून यावं, येडा मारून यावं पाखरं आहेत का, कारण पाखरं लय बसते. ते आत्या होत्या इतक्या उशीर बघत होत्या, पण आता ते गेले तर रानात कोथिंबीर आणायला, म्हणून म्हटलं बघून यावं. संध्याकाळची थोडीशी जाते ती बरं का, म्हणजे 4, 5, 6 वाजता असते तीच पाखरं. त्यामुळेच म्हणलं बघून यावं. आणि पाक अंधार पडायला लागला मग जाते ती, म्हणलं तोपर्यंत चक्कर मारून यावं. हे चांगला गहू आहे बरं का, पण आमच्या आत्यांना राईस पातळ वाटतो या. आमच्या आत्यांचं सगळं तसंच असतंय, सारखं त्यांना वाटतं की सगळं पातळ झालं आहे. म्हणजे आता हे सारा वाटतोय जरा पातळ आणि हिथला एक, बाकी आहे सगळा क्लिअर गहू चांगला आला आहे, एक नंबर गहू आला आहे. अजून दिसत नाही एवढा व्यवस्थित, ते अजून बारीक आहे ना त्याच्यामुळं. आणि हे बघा इथं कशा नाही दिसणार मोबाईलमध्ये, आठवड्या पडल्या त्या बोराच्या, इतकी पाखरं बोरं खाते ते ना. आणि त्याच्यातच मग हे पण गहू पण तिथंच येतात. आणि तिकडं आमच्या सागर भाऊजीचा मिरचीचा प्लॉट दिसतोय का, तिकडं पावट्याचा वगैरे आहे, तर तिकडं त्यांचं तोडून बिडून नेले असतील आता. आता तिथं कोण नाही पण, त्याच्यामुळे मी पण नाही जात मग. आणि व्हिडिओ काढायला आज तर संध्याकाळच झाली, काय आता सांगू तुम्हाला. <laughs> लहान मुलं आहे ते, त्याच्यामुळं आवरता किती घेतलं तरी आवरं नाही, त्याच्यामुळे एवढा वेळ होते. हे बघा नारळ आमचे किती छान आले, तर किती मस्त दिसते का नाही, लय भारी आलेत नारळ, चौबाजूने नारळ आहेत ना, मस्त आले या. आणि तिकडं तुम्हाला घेवडा आता ह्याला बघा काय बरं काय आज संक्रांत, संक्रांतीला घेवडा आलाय भाऊजींच्या रानात, खूप छान बसलाय असा वेल बिल हिरवे हिरवे गार दिसते, खूप छान दिसते, ते पण दाखवावं म्हणलं. आणि भाजी वगैरे आहे आता सध्या तर आमची फक्त कोथिंबीर होती, ते पण संपली आहे, भाजी वगैरे काय नाही येतं यंदा. हे बघा इकडे त्यांचा भाजीपाला आहे आणि इकडं आहे हे घेवडा, किती छान दिसतोय का नाही बघा, एकदम मस्त, लय भारी आलाय बरं का. आता रानात जात नाही, ओललंय त्यांनी कालच भिजवलेलं आहे, त्याच्यामुळे रानात काय जात नाही. आणि इकडं चालली आमची मका सोलायची, मला तर काय आज यायलाच झालं नाही मकाकडं. हे बघा सगळ्यात चांगले तर सगळं ढीग पडल्या, तर इथं तिथं माणसं बसलेली वेगळी वेगळी तर चाललंय. मका सोलायची आम्ही घरची घरी सोलतोय बरं का, इकडं काय नाही लावलं कोण माणूस सोलायला. इकडं अजून भरपूर पडली आहे आणि इकडं थोडंसं झालं आहे सोलून, इकडं अजून मस्त भरपूर पडली आहे, कधी सोलून होती काय माहिती. काय करू, घरचं आवरता आवरता आवरा नाही. हे घरी असलं म्हणजे ह्यांच्या नादाने म्हणजे कसं हे सारखं हुटहुट लावते तर मागं चल चल चल, तर मग पटकन यायला होतंय बरं का. पण असं एकटं जर माणूस असेल ना तर होतच नाही मला तर यायला लवकर. तर इथनं वाट नाही मला जायला, मी आली नेमकी इकडूनच.
आणि पाणी तापवायला भुरकुंड न्यावं म्हणलं, त्याच्यासाठी आली होती. आणि तुम्हाला पण म्हणलं दाखवा हे आमचा गहू बिहू कसा आलाय. हे बघा, लय राडा पडलाय मकाचा अजून आमच्या, लय राडा पडलाय. कधी होतोय काय माहिती नीट करून. कसलं वातावरण आहे पण संध्याकाळचं किती छान वाटतंय का नाही, एकदम फ्रेश फ्रेश. दुपारचं पण एवढं व्यवस्थित व्हिडिओ निघत नाही तर पण आता किती छान निघतंय, लय भारी दिसतंय. आणि इथं आमच्या शेवग्याच्या शेंगा पण आल्यात आता कालवणाला नेमक्या. हे बघा, तोडायला ते एकदा दाखवले होत्या ना तेव्हा नुकत्याच लागल्या होत्या, पण आता तोडायला आले ते. आता बघू उद्या बिद्या करण त्याची भाजी. शेवग्याची भाजी सगळ्यात जास्त मला आणि माझ्या लाडूला आणि गौरीला आवडते, बाकी काय माहीत कोणाला आवडते का एवढी, पण माझ्या लाडूला आणि मला लई आवडते. इथं म्हणलं बुरकुंड न्यावं ती सकाळ पाणी तापवायला लागतंय ना, पाणी तापवायला आता थंडी त्याच्यामुळं. उन्हाळ्यात आमच्या सगळे थंडच पाण्याने आंघोळ करतात बरं का, पण आपल्याला तर गरमच पाणी लागतं, त्याच्यामुळं मग आपल्याला नेणं भागच आहे. मला लागतं गरम पाणी आणि एकदम कडक कडक म्हणजे फ्रेश फ्रेश होतं. आणि हे म्हणतात की एकदम थंड पाण्याने आंघोळ केली ना लय फ्रेश होतं, पण त्याच्या आधी त्याचं असतं, मला नाही आवडत. हे बघा किती छान, मला आता न्यावं. आणि इथं बघा की हे आलं हे आंब्याचं झाड, पण ती सगळी पानच खाऊन टाकते ती. काय आता त्या घरी त्या गेल्या कोथमीर आणायला, कोथमीर नव्हती भाजीला म्हणल्या. आपा गेलं तर भरडायला, सकाळपासून तिकडंच होतं, चाललं होतं त्यांचं काम. त्याच्यात राहिला मशनीचा आमच्या घोटाळा, परत तिकडं काढायचा आहे, तर सगळं लय कुटाणा झाला आज. ते तिकडं दिवसभर होता आज, इकडं काय घरी यायला जमणार नाही. केळी वाटते एक इकडं, लय लहान पिल्लू आले बरं का. <laughs> लय म्हणजे लय लहान आहे, लय लहान पिल्लू आहे इथं. इकडचे झालेत आता मोठी, केळं यायला व्हायला लागले. तर एकदा केळी येली ना त्याला 6 महिने लागतात, एक केळ पिकायला 6 महिने लागतात. आणि नंतर तिथून पुढची बाकीची केळं पिकतात. एक पिकलं की ते घड काढायचं असतं मग. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जे कोणी नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आवडलाच व्हिडिओ खरं खरं तर कमेंट पण करा. तर चला, बाय बाय, सी you. सर्वांना शुभ संध्याकाळ अजून एकदा.